नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सोनारपाडा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण व जिल्हा कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत शस्त्रक्रिया व मोफत आरोग्य शिबिर करण्यात आले. शिबिरात विविध प्रकारचे चाचण्या करण्यात आले. ब्लड शुगर, हृदयाचे ECG तपासणी व ठराविक औषधे, डोळे तपासणी व तज्ज्ञ व डॉक्टरांची सल्ला, स्त्रियांचे विविध आजारावर तज्ज्ञांचा सल्ला देण्यात आला. या शिबिराचे आयोजक रवींद्र धर्मा पाटील, सन्नी रतन पाटील, प्रथमेश अनंता वझे. या शिबिराचे स्थानिक जनतेने लाखोच्या संख्येने लाभ घेतला.
असू द्या.
हा, फक्त एक उजवा हात तुमचा राहू द्या तिथे, तुमचा एक बोट राहू द्या. हे पण द्या ना फोटो, फक्त फोटो. धन्यवाद.
कल्याण ग्रामीण चारचे उपाध्यक्ष प्रथमेश पवार यांचा सत्कार, त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच प्रथमेशला मी विनंती करेन.
आम्ही पुढे आलो तेव्हा मागे तुम्ही होते.
युवाचे सरचिटणीस प्रथमेश वजी यांनी त्यांचा सन्मान सत्कार करायचा आहे. काही गोष्टी असतात देखील मंचावर यायचं. या ठिकाणी सनी पाटील, तुर्तास आपण मंचावर यायचं, कारण पत्रकार बंधू आलेले आहेत. माझे मित्र ओबीसीचे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मणजी पाटील साहेब यांना मी विनंती करतो आणि कार्यकर्ते नेत्यांचं हो त्रिवेणी संगमाचा हा या ठिकाणी जो वेध लागला, वेधच म्हणायला पाहिजे, कारण वेध याच्यासाठी म्हणतो का विलक्षण देखील इथे रांग लागलेली आहे. धन्यवाद साहेब, आपण आल्याबद्दल आपला स्वागत आहे. मी सर्वप्रथम सनी पाटील यांना विनंती करेल, तुम्ही स्टेजवर यायचं आहे आणि प्रथमेश तसेच रविशेठ पाटील यांनी आपले ओबीसी अध्यक्ष यांचा लक्ष्मण पाटील यांचा स्वागत करायचं आहे. त्यांनी आपला सन्मान करून त्यांचा स्वागत आपण करावं शाल आणि फुलगुच्छ देऊन. जय श्रीराम.
कृपया आपण उभं राहायचं सर्वांनी, कारण ओबीसी जिल्हाध्यक्षांचा सन्मान होतोय आणि हे नेतृत्व लक्ष्मण पक्षी आणि त्याचप्रमाणे शब्दाला जागणारी आणि शब्दावरती ही माणसं, एका फोनवरती येणारी ही माणसं आज आपल्याला लागले आहेत. आणि हे ओबीसीचे अध्यक्ष म्हणजे जिल्हाध्यक्ष म्हणजे आपल्या जवळ 372 जाती जमाती ह्या जमातीचे ते अध्यक्ष झाल्यात, त्याबद्दल त्यांचा सर्वप्रथम सन्मान करायला पाहिजे आणि सन्मान तेवढ्याच जोराने झाला पाहिजे, म्हणून त्यांना रवी पाटील यांना विनंती करेल का त्यांचा त्यांनी सत्कार करावा.
कल्याण जिल्ह्यावरून कल्याण जिल्हाध्यक्ष नंदूजी परब, जगन्नाथराव पाटील साहेब आमचे ज्येष्ठ नेते आणि महेशजी पाटील या ठिकाणी, संतोषजी केने असे अनेक नेते आपल्या आणि पदाधिकारी या ठिकाणी हजेरी लावून गेले. महिला आघाडी असो, आमच्या ताई माजी सभापती रतन शेठ, हे सर्व भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे अनेक लोक या ठिकाणी पदाधिकारी येऊन गेले. मी या तिन्ही आयोजकांना आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो शिबिर ठेवलेला आहे, आपले प्रदेशाध्यक्ष साहेब येणार होते, परंतु आपल्याला सर्वांना कल्पना आहे, महाराष्ट्रामध्ये सर्व निवडणुका सुरू आहेत आणि त्यांचे दौरे म्हणजे या ठिकाणी कल्याण जिल्ह्यामध्ये नसल्या कारणाने ते येऊ शकले नाही, परंतु त्यांनी सांगितलं की सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी येऊन गेले. हा महाआरोग्य शिबिर याचा फायदा इथल्या स्थानिक नागरिकांना, परिसरातले ह्या सगळ्या वार्डमधल्या लोकांना, माझ्या सर्व बंधू भगिनींना आणि लाडक्या बहिणींना त्याचा घेता येतोय.